खूप चांगली स्कीम आहे. ज्यांच्यासाठी फर्स्ट होम आहे पुण्यातलं, त्यांच्यासाठी चांगलं आहे. आणि बाकी फॅसिलिटी, मोकळा स्पेस वगैरे सगळं व्यवस्थित दिलेलं आहे, काहीच प्रॉब्लेम नाही.
चांगलं आहे ना उलट, व्यवस्था चांगली केलेली तुम्ही गरिबांसाठी तर उलट फायद्याचंच आहे.
तर आहे चांगलं, काय प्रॉब्लेम. लोकेशन चांगलं आहे, त्यामुळं एक तर सेंट्रल लोकेशन आल्यासारखं आहे. इथून मेट्रो स्टेशन जवळ आहे, बाकी सगळ्या गोष्टी जवळ आहेत, IT park जवळ आहे, त्यामुळं लोकेशन चांगलं आहे.
ॲक्च्युली आमच्या इथे पहिल्या स्टार्टिंगला आलो त्यावेळेस लिकेजचे प्रॉब्लेम बऱ्याच प्रमाणात, तरी आता सध्या 90%, 90-99% जरी म्हटलं तर काम चालूच आहे सर्व, म्हणजे बऱ्यापैकी सॉल्व्ह होत आलेले आहेत लिकेज. राहिला प्रश्न पाण्याचा प्रॉब्लेम होता, तो पाण्याचा हळूहळू चालूच आहे, हे सॉल्व्ह झालेलाच आहे. फक्त थोडं पब्लिक वाढल्यामुळे पाण्याचा थोडा प्रॉब्लेम येतोय. आता दुसरं काय पार्किंगचं आहे, ते बाकी जास्त काही विषय नाही. आणि राहिलेली कामं तर होतातच, चालूच आहेत.
कन्स्ट्रक्शन क्वालिटी आणि जी स्पेसिंग आणि जो काही असं वेल टाउनशिपसारखा प्रोजेक्ट आहे, तो एकदम चांगला आणि सुनियोजित असं त्यांनी उभारलेला आहे आणि एखादा आयडियल प्रोजेक्ट होईल असं आपण याला म्हणू शकतो की याचाच रेप्लिका PMRDA अजून पण बाकी ठिकाणी पण डेव्हलप करतील.